नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण त्र्याण्णव भाग बनवतोय आणि आज आपण मोसंबी संत्रा लिंबू बागेला खते देत असताना ज्या चुका करतो किंवा आपल्याकडून त्या चुका घडतात याविषयी आपण थोडेसे चर्चा करणार. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण खतं देत असताना बरेचसे शेतकरी प्रथम अन्नद्रव्य असेल, द्वितीय अन्नद्रव्य असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, त्याच्यामध्ये सिलिकॉन असेल, humic, fulvic, seaweed acid, mycorrhiza जे खतं देतो, तर बरेचसे शेतकरी हे सर्व मिक्स करून देतात. तर शेतकरी मित्रांनो, मिक्स करून दिल्यानंतर बरेचसे घटक हे एकमेकाशी रिॲक्ट करतात. जसं की आपण बघितलेलं आहे, मॅग्नेशियम हा फास्ट रिॲक्ट करणारा घटक आहे. त्याच्यानंतर आपला कॅल्शियम आणि सल्फरची सुद्धा त्या एकमेकांशी रिॲक्ट करता. मग आपले काही खतं त्याच्यामध्ये काही न्यूट्रिएंट फिक्स होता, झाडाला मिळत नाही, तर एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्याचं विघटन सहजरित्या होत नाही आणि ज्या प फॉर्ममध्ये, ज्या अवस्थेमध्ये ते झाडाला मिळायचं असतं त्या अवस्था त्या ठिकाणी त्या ठिकाणी निर्माण होत नाही आणि मग आपल्याला रिपोर्ट येत नाही, रिझल्ट येत नाही आणि आपण मग आपल्या उत्पादनामध्ये लॉस बघतो, झाडावरती डिफिशियन्सी बघतो. कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे, खते देत असताना आपण जे खतं दिलेले आहे, प्रत्येक खताचं प्रत्येक वेळोवेळी हे कार्य असतं. असं स्पेसिफिक एक घटक स्वतः काम नाही करत. उदाहरणार्थ नायट्रोजन, तुम्हाला माहीत असेल, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे प्रथम अन्नद्रव्य आपण म्हणतो. तर नायट्रोजन आपल्या झाडामध्ये जसं की क्लोरोफिल तयार करणार, त्याच्यानंतर झाडामध्ये ग्रीनरी येणार, झाडामध्ये जे ग काम चालणार तर ते नायट्रोजनशिवाय चालत नाही. परंतु नायट्रोजन स्वतःहून काम करत असताना जोपर्यंत आपण सल्फर त्या ठिकाणी देणार नाही तोपर्यंत नायट्रोजनसुद्धा काम करणार नाही. आता सल्फरचे काम आपल्या सर्वांमध्ये पिकांमध्ये तेल बियाणं असेल, ते बियाणं असेल, तेल बियाण्याचे जे क्रॉप असतात, जसं की आपण ज्याला मोहरी म्हणणार, तीळ म्हणणार, शेंगदाणे असेल, असे तेल बियाणं जे असतात त्याच्यामध्ये तेलाची निर्मितीचं कार्य करतो. त्याच्यानंतर फळामध्ये गोडी आणण्याचं काम करतो. मग तुम्ही म्हणाल चिंचेला दिलं मग काय होईल, चिंचेमध्ये आंबटपणा आणण्याचं सुद्धा तो काम करतो. म्हणजे गोड असेल तर गोडवा आणणार, आंबट असेल तर आंबट आणणार. तुमच्या झाडामध्ये आपण जर गहू घेतला तर गव्हामध्ये जे प्रोटीन, जे थोडंफार तेलाचं प्रमाण असतं ते सुद्धा त्याच्यामुळे होणार, गव्हाचे दाणे मोठमोठे बनणार. जसं आपले सोयाबीन असेल, तूर असेल, जे कडधान्य असतात याच्यामध्ये ऑइल, जे ऑइल बेस जे आपलं क्रॉप असतात त्याच्यामध्ये तेल निर्मितीचं काम सल्फर करतो. सल्फर पी जी आर म्हणून काम करतो, सल्फर बुरशीनाशक म्हणून काम करतो, सल्फर टॉनिक म्हणून काम करतो. त्याच्यानंतर सल्फरशिवाय नायट्रोजन काम करत नाही.
तर फुलावस्थेमध्ये आपल्याला कॅल्शियमची गरज आहे, बोरॉनची गरज आहे. तशी गरज तर वर्षभर असते, परंतु अवस्थेनुसार पीक हे आपल्या जमिनीतून ते अन्नद्रव्य घेत असतं. आता बरेचसे शेतकरी काय करता, देत असताना मात्रा व्यवस्थित देत नाही, त्याच्यानंतर देत असताना मिक्स करून देता. तर बघा, मुळा आपण बघितलेले झाडांनी खाली मुळं असतात, तर असं काही नाही आहे सगळं मिक्स करून दिलं म्हणजे झाड घेणार असं होत नाही. आपल्याला एक तोंड दिलेलं आहे त्याच्यामुळं आपण दोन्ही हाताने खातो. उदाहरणार्थ तुम्ही जेवण करता उजव्या हाताने, परंतु पाणी डाव्या हाताने घेणार, किंवा मग तुम्ही एखादं मक्याचं कणीस जर खाल्लं दोन्ही हात लावावं लागता. म्हणजे आपल्याला दोन हात दिलेले, आपण दोन्ही हाताने खातो. त्याच्यानंतर एकच तोंड दिले म्हणून आपण दोन्ही हाताने खातो. परंतु झाडाला अनेक तोंडं असतात, झाडाला हजारो लाखो तोंडं असतात, म्हणजे त्यांच्या ज्या तंतुमय मुळं असतात यांना समोरच्या दिशेला बघा तोंड असतं एक, तर त्याच्यातून पाणी झालं, तुमचं ऑक्सिजन झालं, तुमचं कार्बन झालं, तुमचं नायट्रोजन झालं, जेही आपण अन्नद्रव्य देतो तर ते झाड त्या तंतुमय मुळाद्वारे घेतं. आपण त्याला एक पांढरा जारवा असं म्हणू शकतो. परंतु घेत असताना असं काही नाही की त्यांना सर्व मिक्स करून दिलं म्हणजे घेता येईल. एक मुळी नायट्रोजन घेऊ शकते, एक मुळी कॅल्शियम घेऊ शकते, एक मुळी मॅग्नेशियम घेऊ शकते, एक मुळी तुमचं फेरस घेईल, सल्फर घेईल, झिंक घेईल, मॉल जे आपण बघितले सतरा न्यूट्रिएंट, सतरा न्यूट्रिएंट कुठले आपण बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये कार्बन आहे, ऑक्सिजन आहे, नायट्रोजन आहे. हे याला जास्त सोर्स पाण्यामध्ये आणि वातावरणामध्ये, पावसाच्या पाण्यामध्ये तुमचं कार्बन असणार, पावसाच्या पाण्यामध्ये ऑक्सिजन पण आहे, पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजन पण आहे, वातावरणामध्ये सुद्धा ऑक्सिजन आहे, कार्बन आहे आणि नायट्रोजन आहे. तर हे तीन घटक झाडं पाण्यातून, पावसाच्या किंवा वातावरणातून घेता. त्याच्या त्याच्यानंतर तुम्हाला जे कार्बन म्हणता, जे ऑक्सिजन म्हणता, जे नायट्रोजन जमिनीतून सुद्धा घेतलं जातं, परंतु जमिनीतून जे घेतलं जाणार ते तुमच्या पिकाच्या अवशेषामधून जे मिळतंय त्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो. आणि त्याच्यानंतर जे तुमच्या जमिनीमध्ये आपण पाणी देतो तर त्या पाण्यामधून सुद्धा आपल्या पिकाला ऑक्सिजन मिळतं, परंतु वातावरणामधून कार्बन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन हे जास्त प्रमाणात मिळते पावसातून आणि वातावरणातून. त्याच्यानंतर आपण बघितलेले नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे या जमिनीमध्ये उपलब्ध असतात, परंतु काही फिक्स झालेले असतात, काही अंशी बॅक्टेरिया अपटेक करत नाही, म्हणून आपण एन पी के देतो. एन पी के देत असताना आपण हे प्रमुख घटक आहे, मुख्य अन्नद्रव्ये, आपण याची मात्रा दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यापेक्षाही जास्त द्यावी लागते. तर एन पी के काही मुळ्या घेता, त्याच्यानंतर ferrous, manganese, copper, molybdenum, boron, zinc हे जे सूक्ष्म अन्नद्रव्ये, हे सूक्ष्म अन्नद्रव्ये एखादी मुळी सूक्ष्म अन्नद्रव्य घेईल, एखादी मुळी सेकंडरी घेईल, एखादी मुळी एन पी के घेईल, परंतु घेतलेलं अन्नद्रव्य झाडाच्या पानामध्ये झाडाच्या पानामध्ये जाणार, त्या ठिकाणी क्लोरोफिल तयार होणार. क्लोरोफिल तयार झालं मग आपली प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते. प्रकाश संश्लेषण क्रिया क्लोरोफिल हे जे घडत असताना झाडामध्ये पानामध्ये ॲमिनो ॲसिडची निर्मिती होते आणि ॲमिनो ॲसिडची निर्मिती झाल्यामुळे फोटोसिंथेसिस आपण प्रकाश संश्लेषण क्रिया जे म्हणतो त्या क्रियेद्वारे आपल्या झाडाने घेतलेल्या अन्नद्रव्ये हे शिजण्याचं काम होतं, मग हे परिपक्व होण्याचं काम होतं आणि त्याच्यानंतर त्या अन्नद्रव्याचं प्रोटीन आणि शुगर, ज्याला आपण साखर म्हणतो, शुगर, त्या ठिकाणी प्रोटीन आणि शुगर निर्मिती होती आणि ती शुगर निर्मिती, ते प्रोटीन आपल्या फळांना, आपल्या फांद्यांना, पानांना, झाडांना जगण्यासाठी शुगर आणि प्रोटीनची जी गरज असते ती त्या प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे आपण जमिनीत दिलेल्या अन्नद्रव्याच्या माध्यमातून होते. मग असं करत असताना आपण काय करायचं, एन पी के सेपरेट द्यायचे. एन पी के आपण जे देतो तर आपण सेपरेट द्या, त्याच्यानंतर सेकंडरी आणि मायक्रोन्यूट्रन मिक्स करून वेगळ्या बाजूला द्या. म्हणजे अर्ध्या बाजूला एन पी के द्यायचं, अर्ध्या बाजूला सेकंडरी आणि मायक्रोन्यूट्रन द्यायचं, जेणेकरून एकमेकांसोबत ते मॉलिक्यूल रिॲक्ट करणार नाही आणि आपल्या झाडाला त्या ठिकाणी त्याची कमतरता भासणार नाही. तर आपल्याला जे आपण जमिनीमध्ये असलेले अन्नद्रव्ये किंवा आपण दिलेला डोसेज हा आता त्या पिकावर अवलंबून असतो. तुमच्या जसं की नव्वद दिवसामध्ये येणारं पीक असेल, एखादं शंभर दिवसामध्ये येणारं पीक असतंय, एखादं एकशे वीस दिवसामध्ये येणारं पीक असतं, परंतु मोसंबी, संत्रा, लिंबू किंवा जेही फळबाग असेल हे वर्षभर फळं त्या झाडावर टिकून राहतात. तुम्हाला माहीत असेल मोसंबी फुल लागल्यापासून परिपक्व होण्यासाठी नऊ महिने घेते, तिथून पुढं आपण दोन तीन महिन्यानंतर कटिंग करतो, म्हणजे बारा महिने, जवळपास बारा महिने म्हणजे एक वर्ष आपले फळं हे त्या झाडावर असतात. मग त्या झाडावर असलेल्या फळांना जे अन्नद्रव्य लागतं ते वर्षभर लागतं. मग त्याच्यामध्ये तुमचं झिंक असेल, मॅग्नीज असेल, जे असेल, एन पी के असेल, सेकंडरी असेल, हे सगळे आपल्याला सगळेचे सगळे कमी जास्त प्रमाणात का होईना परंतु वर्षभर त्या झाडाला त्याची गरज असते. मग आपण उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याने टरबूज लावले आणि चार महिन्यानंतर डोसेस दिला, काय कामाच राहील तो डोसेस, कारण अडीच महिन्यामध्ये टरबूज कटिंग होऊन जाता. तर डिपेंड करतं आपण कोणतं पीक घेतलेले त्या पिकाच्या कार्यकाळानुसार आणि पिकाच्या अवस्थेनुसार, जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला खताचं नियोजन करावं लागतं. आणि मी खतावर तुम्हाला हा एपिसोड का बरं बनवला, कारण आपल्या जमिनीमध्ये असलेले अन्नद्रव्ये याच्यामध्ये जर कमी जास्त प्रमाण जर झालं तर त्याची डिफिशियन्सी झाडावर शंभर टक्के येते आणि आपल्याला आउटपुट त्या ठिकाणी मिळत नाही. आणि आउटपुट मिळत नाही मग झाडावर आजारसुद्धा येतात, कारण डिफिशियन्सी निर्माण झाली की झाड झाडाला आजार येणार. म्हणून आपल्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आपल्याला आउटपुट चांगलं घेण्यासाठी एकंदरीत जे सतरा अन्नद्रव्य असतात, आपण सोळा बघितलेले, सिलिकॉन सतरा असतो, तर आपण हे सतरा जे न्यूट्रिएंट आपण देतो तर हे आपण काळजीपूर्वक आणि अचूक भरणं गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण खतं देत असताना कोणत्याही कंपनीचे खतं देतो ज्याचा रिझल्ट आपल्याला येत नाही. आपण ब्रँडेड, ज्या कंपन्या ब्रँडेड नामांकित असतात अशा कंपनीचे खतं आपण जर वापरले तर आपल्याला त्याचा शंभर टक्के त्या ठिकाणी फायदा होतो. आता बऱ्याचशा शेतकऱ्याचं म्हणणं येतं की साहेब वॉटर सोल्युबल द्यायचा, आपल्याला हे ग्रॅन्युअल खतं मजुराअभावी द्यायला अवघड जातात. परंतु तुम्हाला सांगतो, ग्रॅन्युअल खतं देत असताना त्याचं बॅक्टेरियाच्या माध्यमातून जे विघटन होतं आणि ग्रॅन्युअल खत विघटन झाल्यानंतर जे झाडाला मिळतं तर हे स्टेप बाय स्टेप मिळतं. कारण कधी कधी विघटन व्हायला पंधरा दिवस लागतात, वीस दिवस लागतात, महिना लागतो, दीड महिना लागतो, काही तीन महिन्यानंतरही विघटन होतं. कारण आपले हे जे अन्नद्रव्य असतात हे जमिनीमध्ये पडून राहतात पण एक्सपायर होत नाही. त्यामुळं ग्रॅन्युअल खतं जे देतो याचा आपल्याला दीर्घकाळ त्या ठिकाणी रिझल्ट बघायला मिळतो. त्याच्यानंतर आपण जे वॉटर सोल्युबल देतो वॉटर सोल्युबल देतो तर ते वॉटर सोल्युबलचा रिपोर्ट आपल्याला कमी दिवसासाठी मिळतो. त्याच्यानंतर आपण सल्फेट फॉर्ममधले असेल, चिलेटेड फॉर्ममधले असेल, नॅनो फॉर्ममधले असेल, हे जे यांचा कार्यकाळ हा कमी दिवसापुरता असतो. रिपोर्ट रिझल्ट लवकर येतो परंतु त्यांचा रिझल्ट टिकूनही कमी दिवस राहतो. हे ग्रॅन्युअल खतं आपण जे जमिनीतून दे भर खतं देतो याचा रिझल्ट आपल्याला वर्षानुवर्ष त्या ठिकाणी येतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबल हे अवस्था बघू नये. जसं की आता एखाद्याने वेलवर्गीय लावलेलं आहे, टरबूज असेल, काकडी असेल, दोडके असेल, काशीफळ असेल, यांचा कार्यकाळ कमी दिवसाचा असतो, नव्वद दिवसाचा असतो, काहीचा सत्तर दिवसाचा असतो. मग अशा वेळेस ग्रॅन्युअल खतापेक्षा वॉटर सोल्युबल खताचा रिपोर्ट त्या ठिकाणी लवकर येतो आणि त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन वाढवता येतं. आपण नव्वद दिवस साठ दिवसाच्या पिकालासुद्धा बेसल डोस भरतो, परंतु त्याला बेसल डोस हा लागू होण्यासाठी कमी काल म्हणजे वेळ कमी असते आणि बेसल डोसनं मुळे आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढत नाही. त्याच्यामुळं आपण बेसल डोस श सोबत आपण वॉटर सोल्युबल ग्रेड वापरतो. मग त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट असेल, त्याच्यानंतर तुमचं पोटॅशियम नायट्रेट असेल, त्याच्यानंतर आपलं जे तेरा झिरो पंचेचाळीस ज्याला आपण पोटॅशियम नायट्रेट म्हणतो, कॅल्शियम नायट्रेट असेल, हे असे जे आपण वॉटर सोल्युबल एकोणीसशे एकोणीस असेल जे ग्रेड वापरतो तर या ग्रेडमुळं आपल्याला त्या ठिकाणी लवकर त्या त्याचा रिपोर्ट बघायला मिळतो. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल फॉर्म असता, चिलेटेड फॉर्म फवारणीद्वारे देतो आपण, इन्स्टंट लागू होते. नॅनो टेक्नॉलॉजी त्याच्यापेक्षा अधिक फास्ट आलेली आहे. नॅनो टेक्नॉलॉजी एकदम सडनली पिकांमध्ये लागू होते. हे जे technology sulphate form सल सल्फेट फॉर्ममधली टेक्नॉलॉजी असेल तर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर आपण करतो, परंतु कुठं वेळोवेळी आणि गरजेनुसार. परंतु आपण जो ग्रॅन्युअल डोस भरतो हा खूप महत्त्वाचा असतो फळबागामध्ये, कारण वर्षभरासाठी आपल्याला त्या ठिकाणी केलेली ती तरतूद असते. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपण बघितलेलं आहे बरेचसे शेतकरी काय करता, प्रमाणामध्ये गडबड करता.
आम्ही साहेब बेसल डोस भरला, त्याच्यामध्ये secondary, micronutrient, N P K सगळं भरलं, परंतु आपण जर प्रमाण त्या ठिकाणी चुकलो तरीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी रिपोर्ट येत नाही. मी मागे सांगितलेलं आहे, एन पी के हे फर्स्ट म्हणजे प्रथम अन्नद्रव्य, याची खूप गरज असते पिकांमध्ये. जसं की आपण बघितलेले नायट्रोजनमुळं क्लोरोफिल तयार होणार, आपल्या झाडामध्ये हिरवेपणा येणार, त्याच्यानंतर हार्मोन्स ॲक्टिवेट होणार. आपलं फॉस्फरस बघितलेलं आपण, फॉस्फरसमुळं तुमच्या झाडामध्ये जे सेल्स डिव्हिजन म्हणतो आपण, म्हणजे पेशीचे विभाजन, पेशीचे विभाजन त्या ठिकाणी होणार. त्याच्यानंतर आपण पोटॅश बघितलेलं आहे. पोटॅश हा आपल्या झाडांमध्ये शुगर असेल, तुमचं जे प्रोटीन असतं हे फळापर्यंत पानापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. म्हणजे आपल्याला शॉर्टकटमध्ये सांगता येईल, पोटॅश हा वहनाचं काम करतो. खूप मोठे रोल आहे एन पी केचे असल्यामुळं. आणि हे सगळे एकमेकांवर अवलंबून असतात, कोणताही एक घटक सेपरेटली काम करत नाही. हे सगळे घटक एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये, सानिध्यामध्ये सक्रिय असतात, एनी टाईम सक्रिय असतात. त्यामुळे एन पी के देत असताना आपल्याला उदाहरणार्थ आपण एक किलो दिला, एन पी के आपण एक किलो जर दिलं तर ओळखून घ्यायचं त्याचा अर्धा आपण सेकंडरी करायचं, म्हणजे अर्धा किलो. त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रंट हे अर्ध्यापेक्षा अर्धा म्हणजे अडीचशे ग्रॅम. या ठिकाणी आपण सूक्ष्मान्नद्रव्य, सूक्ष्मान्नद्रव्य किती सहा, त्याच्यानंतर सेकंडरी किती तीन, आणि प्रथम अन्नद्रव्य कोणते तीन. तर हे आपण अशा पद्धतीने आपण जर एन पी के एक किलो दिलं, सेकंडरी अर्धा किलो द्यायचं आणि मायक्रोन्यूट्रंट त्या ठिकाणी अडीचशे ग्रॅम द्यायचं. परंतु हे झालं तुमच्या एक जनरल उदाहरण दिलं मी. आता मोठं झाड असेल त्याच्यामध्ये प्रमाण वाढू शकतं, झाड जर छोटं असेल तर याच्यामध्ये प्रमाण घटू शकतं. म्हणजे पिकाच्या अवस्थेनुसार आपल्याला एन पी केची ही भरखते हे आपल्याला आपल्या पद्धतीने द्यावं लागते. त्याच्यानंतर आपण जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी खतामध्ये चेंजेस करावा लागतो. ज्या जमिनीमध्ये ज्या जमिनीचा इलेक्ट्रिक कं कंडक्टिव्हिटी म्हणतो आपण, इलेक्ट्रिक कंड E C electric conductivity ज्या ज्या जमिनीचा कमी असेल किंवा जास्त असेल अशा वेळेसही पिकाला अन्नद्रव्य अपटेक व्हायला प्रॉब्लेम निर्माण होतो. त्यामुळं जमिनीचा ई सी हा बॅलन्स पाहिजे. त्याच्यानंतर आपण बघितलेलं जमिनीचा पी एच, जमिनीचा पी एच साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान पाहिजे. पी एच कमी जास्त झाला तरी आपल्याला अन्नद्रव्य अपटेकला प्रॉब्लेम होतो. ज्या जमिनीमध्ये आयरनचं प्रमाण वाढलेलं आहे त्या जमिनीचा जो पी एच असतो तो अधिक वाढला जातो. त्यामुळं आपण त्या ठिकाणी जे आपण हे हे देतो आपण अमोनियम अमोनियम युरिया जो देतो अशा जमिनीमध्ये अमोनियम युरिया द्यायला चालतो. त्या जमिनीमध्ये आपण नॅ नायट्रेट स्वरूपातला जो युरिया असतो तो त्या ठिकाणी तो आमो अमोनियम युरिया आणि अमोन अमोनियम सल्फेट सॉरी अमोनियम आणि अमोनियम सल्फेट. अमोनियम हा थंड असतो, आपल्याला ज्या जमिनीचा पी एच वाढलेला आहे किंवा जी जमीन चुनखडीची त्या ठिकाणी अमोनियम स्वरूपातला युरिया आपण देऊ शकतो, परंतु अमोनियम सल्फेट स्वरूपातला युरिया आपण त्या ठिकाणी देऊ शकत नाही, कारण तो गरम असतो आणि चुनखडीयुक्त जमीन असेल किंवा ज्या जमिनीचं पी एच वाढलेलं असेल त्या जमिनीमध्ये आपल्याला अमोनियम सल्फेट युरिया द्यायला आपल्याला टाळावं लागतं. ज्या ठिकाणी चुनखडीची जमीन आहे अशा ठिकाणी आपण फॉस्फरससुद्धा खूप कमी द्यायला पाहिजे, कारण कॅल्शियम आणि फॉस्फेटची त्या ठिकाणी एकमेकांशी रिॲक्ट करते. म्हणजे जमिनीचा प्रकार बघून आपल्याला खतामध्ये सुद्धा चेंजेस हा करून घ्यावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण त्र्याण्णव भाग जो बनवला, आपण जी खताविषयी किंवा देण्याविषयी जी चर्चा केली, आशा करतो तुम्हाला ती समजली असेल. शेतकरी मित्रांनो, कृपया आपण चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करत जा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळतं.